देशातील पहिले AI anganwadi मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने पार पडले. तर मित्रांनो, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. AI अंगणवाडीबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नागपूर वडधामना येथे देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित अंगणवाडी उभारण्यात आली असून या अभिनव प्रकल्पाचे लोकार्पण रविवारी दिनांक 27 मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने पार पडले. लोकार्पण सोहळ्याला महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार समीर मेघे, आमदार संजय मेश्राम, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे CEO Vinayak Mahamuni तसेच महिला व बालविकास विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके उपस्थित होते. बालकांचा सर्वांगीण विकास आणि अंगणवाडी केंद्राचा दर्जा उंचावण्यासाठी जिल्हा परिषदेच्या पुढाकाराने हा पथदर्शी उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या अंगणवाडीमध्ये अत्याधुनिक कुलाबा शैक्षणिक सॉफ्टवेअर बसवण्यात आले आहे. यामुळे शिक्षण अधिक सुलभ, समृद्ध आणि आनंददायी झाले आहे. या अंगणवाडीत रंगीन बालस्नेही इंटिरियर, स्मार्ट स्क्रीन, डिजिटल शैक्षणिक घटक, जागतिक घडामोडींचे बालसुलभ ज्ञान, अभ्यासक प्रगतीचे मोजमाप तसेच डिजिटल सहलीची संकल्पना यासारख्या सुविधा आहेत. या माध्यमातून मुलांमध्ये जिज्ञासावृत्ती वाढवण्यास मदत झाली असून पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सध्या नागपूर जिल्ह्यात 3404 अंगणवाडी केंद्रे कार्यरत असून त्यापैकी 2212 ग्रामीण भागात आहेत. वर्धमानच्या या प्रकल्पानंतर लवकरच आणखी 40 AI अंगणवाडीची उभारणी होणार असल्याची माहिती CEO Mahamuni यांनी दिली. नवीन तंत्रज्ञान आणि संवेदनशीलतेचा संगम म्हणजेच नागपूरची AI anganwadi आहे. बालकांच्या भविष्याची पायाभरणी आजपासून सुरू झाली असून हा एक ऐतिहासिक क्षण आहे. विनायक महामुनी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.